गुड इव्हिनिंग मित्रांनो. आज आहे सतरा मे दोन हजार पंचवीस, शनिवार आहे. तर काल मार्केटमध्ये तसं काहीच नाही घडलेलं आणि घडण्याची शक्यतासुद्धा कमीच होती. सोनं चांदी हे काल परत उतरलेलं होतं, पण नंतर रात्रीच्या वेळेस ते परत वर गेलं थोडंसं आणि बारीकशा वरच्या भावाला जाऊन ते बंद झालं. तर ही थोडक्यात समरी होती. तर अजूनही आपलं सोन्याचं जे काय म्हणता येईल, आपण जी लेवल सांगितलेली आहे ती सोन्याने सोडलेली नाही आहे, एकतीस ऐंशी. तर ही पक्की भरून ठेवली आहे, धरून ठेवली आहे. कालसुद्धा धरली होती, परवासुद्धा धरली होती. त्याच्यामुळे ही आंतरराष्ट्रीय बाजारातले औंसातला भाव सांगतोय मी. एक मिनिट हा, थोडंसं ॲडजस्ट करतो मी, कारण वरती फॅन जोरात चालू आहे, त्याच्यामुळे कदाचित त्याच्यात त्याचा आवाज तुम्हाला जास्ती येत असेल, माझा आवाज कमी येत असेल, म्हणून जरा जवळ घेतलं मी. तर आंतरराष्ट्रीय मधलं बाजारातला औंसातला भाव जो आहे डॉलर्समधला, तो मी बोलतोय की एकतीसशे ऐंशी. हा एम सी एक्सवर कसा बघायचा आहे आपण पाहिलेलं आहे. मनी कंट्रोलच्या साईटवर जायचं, खाली यायचं, तर खाली नाही यायचं, शिफ्ट करायचं. <laughs> मोबाईलवर असेल तर right right to left shift करायचं आहे. शेवटून दुसऱ्या चौकोनामध्ये टेबलमध्ये तुम्हाला सोन्याचा आंतरराष्ट्रीय भाव मिळतो. आणि सोन्याचा जर का तुम्हाला एम सी एक्सचा भाव पाहिजे असेल तर खाली यायचं. याच्यावर मी पाहिलेलं नाही आहे, कशावर, आपल्या कॉम्प्युटरवर लॅपटॉपवर मी पाहिलेलं नाही आहे, त्यामुळे ते त्याच्यावरती काय कसं जायचं आहे ते थोडंसं शोधून काढावं लागेल. कारण मी मनी कंट्रोलवर भाव बघत नाही, माझ्याकडे वेगळ्या वेगळ्या ॲप्स आहेत, त्याच्यावरती मी सोन्या चांदीचे भाव बघतो, कारण मला लेटेस्ट भाव आणि तेही इन्स्टंट लागतात आणि खात्रीपूर्वक लागतात. मनी कंट्रोलवर खात्रीपूर्वक नाही आहेत असं मी नाही म्हणणार, पण मे बी त्याच्यात लॅगिंग असतं, तर त्याच्यामुळे तेवढं लॅगिंगसुद्धा मला ते भाव ठरवायला की काय आता स्ट्रॅटेजी असेल काय नाही हे ठरवायला कठीण पडतं. तर त्या दृष्टिकोनातनं मी आंतरराष्ट्रीय ज्या वेबसाईट्स आहेत तर त्यांचेच ॲप माझ्याकडे आहेत आणि एक सोडून दोन आहेत, आणि एकावरती M C X I am sorry काय म्हणता येईल, स्पॉटचा भाव दाखवला जातो आणि दुसऱ्यावरती फ्युचर्सचा भाव दाखवला जातो. तर त्याच्यामुळे दोन्हीवरचे भाव वेगवेगळे असतात आणि डिसिजन घ्यायला अजून मदत होते त्याच्यामुळे. एनिवे, ते ॲडव्हान्समधलं आहे, ते काही बघायची तुम्हाला गरज नाही आहे. तुम्हाला एक भाव कळाला, वाद झाला. तो भले पंधरा मिनिटाचा पूर्वीचा का असेल ना, त्यांनी काही फारसा फरक पडणार नाही. सराफा मार्केटमध्ये सोनं हे बऱ्यापैकी खाली आहे, तर तुम्हाला ॲडव्हान्टेज घ्यायचा असेल तर अजूनही घेऊ शकता. उद्याचा दिवस आहे तुम्हाला, आजही आहे, उद्याचा दिवसही आहे. त्यामुळे फिजिकली तुम्हाला घेता येऊ शकेल. पण माझ्या मते अजून सोनं खाली थोडं येण्याची शक्यता आहे, एक्क्याण्णवला येण्याची शक्यता आहे. म्हणजे एक्क्याण्णव हजार हा मी रुपयातला भाव सांगतोय, एम सी एक्सचा भाव सांगतोय. तर त्याला सोनं येण्याची शक्यता आहे. चांदी येईल की नाही माहीत नाही, कारण चांदी हल्ली कशीही फिरते, त्याला काही आधारभूत असं फारसं नाही आहे. म्हणजे आता आज याची बोलणी चालू झाली आहे चेचनिया आणि रशिया, त्याच्यामुळे जे तीन वर्षापूर्वी सोनं वाढलेलं होतं ते आत्ताच्या बोलणीमुळे कसं कमी होऊ शकेल मला तरी कळत नाहीये. पण सगळेजण अनालिस्ट म्हणतात की त्याच्यामुळे कमी झालंय. ओके, झालं असेल, काय माहित आपल्याला. भारत पाकिस्तानाचा तर शून्य फरक पडलेला आहे त्याला, <laughs> कारण आंतरराष्ट्रीय भावावरतीच आपले भाव ठरत असल्या कारणाने ह्याचं काही भारतीय रुपयामधल्या भावाला काहीच महत्व नसतं. तर तुम्हाला आत्ता सुद्धा घ्यायला चान्स आहे. थोडं थांबलात तर मे बी मे बी सांगता येत नाही, कधीही प्रेडिक्शन करता येत नसतं. पण आपण काय करतोय, आपण फॅक्ट्स बघतोय आणि या फॅक्ट्समुळे काय परिणाम होऊ शकतो हे आपण ठरवतोय. तर आत्ता पहिली राऊंड तर आज सक्सेसफुल झालेली आहे, चेचनिया आणि रशिया. जर ही सक्सेसफुल होती असं दिसत असेल तर सोन्याचा भाव अजून थोडासा कमी व्हायला हरकत नाही, कारण ज्या पद्धतीने तो ट्रेंड हलतोय त्या पद्धतीत तो भाव कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर तो जर का एक्क्याण्णवला गेला तर वेल अँड इनफ, कारण एक्क्याण्णव हा शेवटचा अगदी टप्पा आहे की जिथं सोनं त्याच्या खाली जाईल असं वाटत नाही. अगदी सगळे फॅक्टर खूप चांगले झाले, खूप म्हणजे खूप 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 चांगले झाले, तर हे सोनं एटी नाईनला किंवा नाईन्टीला येऊ शकेल. पण एवढं होईल असं वाटत नाही. ते एक्क्याण्णवला येऊन थांबेल आणि त्यानंतर वर जाईल असा अंदाज आहे. अंदाज अंदाज कशावरनं, तर हे जे फॅक्ट्स दिसत आहेत आपल्याला समोर, डोळ्यासमोर, की रशिया आणि चेचनियाचे हे युद्ध थांबण्यासाठी जे काही बोलणी चाललेली आहे तिथेही सीज फायर झालं तर तो फरक पडेल, पूर्ण जर का झालं तर, नाहीतर नुसतीच बोलणी चालू राहिली तर एवढा फरक पडणार नाही. बोलणी सक्सेसफुल असतील तर बारीकसा बारीकसा फरक पडेल, त्यांनी एक्क्याण्णव पर्यंत येईल. आणि जर सक्सेसफुल झाली तर ते अठ्ठ्या एकोणनव्वद नव्वद एकोणनव्वदला नाही यायचं, नाही वाटत, नव्वद पर्यंत येईल. आणि शिवाय ट्रम्प साहेब आपले <laughs> पलटीराम ते आपले कोलांट्या उड्या मारतातच. त्याच्यामध्ये आजचा व्हिडिओ करण्याचं कारण तेच होतं, हे मला सोनं चांदी किंवा शेअर्स डिस्कस करायचे नव्हते, कारण जे काही झालंय ते तुमच्या समोर आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये जे बोललोय तेच पुढं चालू आहे, त्यामुळे काही वेगळं काही झालेलं नाहीये. तर जे मला बोलायचं होतं की आपले माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांनी जे आता वक्तव्य केलेली आहेत की आता आम्ही तुमचं ब्लॅकमेलिंग खपवून घेणार नाही. नंतर आपले संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, नंतर परराष्ट्र मंत्री, हे जे सगळे जे वक्तव्य करतायत, इव्हन जे पत्रकार परिषद मिलिटरीतर्फे झालेली आहे, ह्या सर्वांच्या बोलण्याचा जर आपण रोख पाहिला किंवा त्याच्या पाठीमागच्या ज्या काय म्हणता येईल सिक्रेट्स हिंट्स जर का आपण पाहिल्या तर हेच दिसतंय की आपण त्यांचे अणुबॉम्बचे ठिकाणं जी चार होती ही नष्ट नाही गेली, पण तिथं आपण आपले बॉम्ब्स टाकले, मिसाईल्स डागलेली आहेत आणि त्यांनी पाकिस्तानमध्ये किरणोत्सर्ग चालू झालेला आहे, त्यांनी पाकिस्तानमध्ये भूकंप झालेले आहेत. हे जे अण्वस्त्र होती ही चार ठिकाणी ठेवलेली होती आणि या चारही ठिकाणी त्यांनी बॉम्ब्स टाकलेले आहेत, म्हणजे आपण बॉम्ब टाक टाकलेले आहेत आणि तिथं सबंध लिकेज चालू झालेलं आहे. आणि लिकेज चालू झालेलं आहे त्याच्यामुळे अमेरिकेची विमानं येऊन तपासून गेलेली आहेत. त्याच्यानंतर इजिप्तच्या विमानातर्फे बोरोक्स बोराक्स का बोरोक्स ही एक पावडर म्हणजे त्यांच्या वाळूत सापडते ती, तर ती भरभरून तीन विमानं आलेली आहेत, ती तिथं शिडकाव करणार आहे. तर ही पावडर फक्त त्याच कारणास्तव मागितली जाते, दुसऱ्या कुठल्याही कारणास्तव मागितली जात नाही. आणि त्याच्यामुळे परिस्थिती ही बदलली आहे.
<coughs> म्हणजे ही पार्श्वभूमी झाली, याच्यावर तुम्हाला काही व्हिडिओ सापडतील नेटवरती. तर भारताने त्या त्यांच्या आण्विक ठिकाणी हल्ले केलेत का याच्यावरती तुम्हाला किती शेकडो व्हिडिओ तर नक्कीच सापडतील, अगदी खूप नाही तरी शेकडो तर सापडतील. तर हा आपला विषय नाही आहे, विषय पुढचा आहे. तर ह्याच्यामुळे आपली जागतिक परिस्थिती एकदम बदललेली आहे, एकदम एकदम. तुम्ही जर का आत्ता मोठ्या नेत्यांची, म्हणजे मी जी आत्ता नावं घेतली त्या सगळ्यांची जर का भाषणं नीट ऐकली नीट ऐकली पुन्हा पुन्हा ऐका, तर तुम्हाला लक्षात येईल की आपण अमेरिकेला दम भरायला सुरुवात केली. ही इतकी सोपी गोष्ट नाहीये. अमेरिकेसारख्या अत्यंत प्रगत देशाच्या, ज्याच्या हातात पॉवर, सत्ता आणि पैसा आहे, अशा देशावरती आपण डिक्टेटरशिप चालू केली आहे की तुमचा तुमची निर्यात खड्ड्यात गेली तरी चालेल, आमचे टर्म्स हे आहेत, आमच्या टर्म्सवर बोला, अशी साधारणतः त्यांनी काय म्हणता येईल वक्तव्य चालू केलेली आहेत की जी हे हिंट्स देतात की आपण हे नक्कीच हे काम केलेलं आहे. म्हणजे आत्ता इव्हन आर एस एसचे भागवत साहेब सुद्धा म्हणले की जो आम्ही हल्ला करणारे राष्ट्र नाही, आम्ही समजून सांगणारे राष्ट्र आहोत. राष्ट्र आमचं राष्ट्र समजून सांगणारं आहे, शांत राष्ट्र आहे आमचं. पण शांतीला तेव्हाच मान मिळतो जेव्हा तुमच्या हातात ताकद असते. ही ताकद आपण आज दाखवून दिलेली आहे शत्रूला. शत्रूला नाही, अख्ख्या जगाला आपण दाखवून दिलेली आहे ही ताकद की आम्ही काय वाटेल ते करू शकतो, येन केन प्रकारे करू शकतो, आमच्या हातात ही पॉवर आहे. तर हे आपण अख्ख्या जगाला दाखवून दिलेलं आहे. आणि त्याचा परिणाम म्हणून ट्रम्पनी इमिजिएटली ॲपलला सांगितलं की तुमची फॅक्टरी ही ताबडतोब अमेरिकेत हलवा. अर्थात ॲपल काही काय म्हणता येईल <laughs> काय दूधखुळं नाही आहे. त्यांनी ट्रम्पला धडकावून लावलंय. त्यावेळेस हू केलं ट्रम्प समोर, <laughs> पण मागणं त्यांनी खेळ्या चालू केलेल्या आहेत. आणि त्यांची भारतातली इन्व्हेस्टमेंटच मुळात सव्वा लाख कोटीची आहे. ही ती इन्व्हेस्टमेंट काढून ते अमेरिकेत जायला काय मूर्ख आहेत का? आणि आपल्या इथं पर कॅपिटा इन्कम आहे अडीच हजार, तेही मोठ्या श्रीमंत लोकांमुळे अडीच हजार झालेलं आहे. ॲक्च्युली इथल्या लोकांच्या हातात मला वाटतं दरडोई पंधराशे दोन हजार डॉलर्सच पड पडत असणार आहेत वर्षाला. पंधराशे म्हणलं तरी एक लाख वीस हजार म्हणजे दहा हजार महिना. तर दहा हजार महिन्यामध्ये जेव्हा तुम्हाला इथं कामगार मिळत आहे तेव्हा तुम्ही पन्नास साठ हजार डॉलर्सचा माणूस अमेरिकेमध्ये एक माणूस कशाला घ्या, त्या किमतीत तुम्हाला सत्तर पंच्याहत्तर माणसं इथं मिळतील. एका माणसाच्या बदल्यात इथं सत्तर पंच्याहत्तर माणसं कामाला तुम्हाला मिळतील. तर तुम्ही अमेरिकेमधला एक माणूस निवडाल का त्याच्या जागी इथं सत्तर पंच्याहत्तर माणसं निवडाल? तर अमेरिकेमध्ये त्यांनी सांगितलं की अमेरिकेमध्ये जर आयफोन निर्मिती करायची झाली तर एका आयफोनचा खर्चच मुळात तीन हजार डॉलर्सच्या वर जाईल. It's not feasible. तर त्याच्यामुळे त्यांना ते आपल्यासारख्या कंट्रीमध्येच मॅन्युफॅक्चरिंग चालू ठेवावं लागणार आहे. त्यामुळे ट्रम्पनी जे काही त्याला भीती दाखवली आहे ती काही खरी नाही, कारण आयफोनचा जगातही खप खूप मोठा आहे. अमेरिकेत थोडा आयफोन महाग झाला तरी त्यांना काही फरक पडणार नाही, कारण सगळेच सगळ्याच गोष्टी महाग होत आहेत. त्यात फोन महाग होणं हे सुद्धा ते अध्यारुत गोष्ट आहे. आणि तिथं मॅन्युफॅक्चर झालेला फोन कोणालाच परवडणार नाही तिथल्या. <laughs> त्यामुळे बाहेरचा फोन महागडा फोनच त्यांना घ्यावा लागणार आहे. ओके, हे एक उदाहरण झालं ट्रम्पचं. तर अमेरिका आणि त्याचे साथीदार सुद्धा आपल्याला सांगायला लागलेले आहेत की आपल्यावर त्यांना व्यापार वाढवायचा नाहीये, चीन नंतर भारत आहे, हे त्यांनी हिंट द्यायला सुरुवात केली त्यांनी सुद्धा. आणि आपण सुद्धा त्याच्यावरती मारा करायला सुरुवात केलेली आहे. या अर्थात आपलं जे काही एक्सपोर्ट अमेरिकेला होतं ते काही गोष्टी सोडल्या तर कशातच फरक पडणार नाही, कारण आपला I T भयंकर जोरदार आहे अमेरिकेमध्ये, त्याला फरक पडूच शकत नाही, कारण तेवढे इंटेलेक्च्युअल लोक बाहेरच्या जगात चीन सोडून मिळणार नाहीत. आणि चीनमध्ये पर कॅपिटा इन्कम बारा हजार डॉलर्सच्या पुढे गेल्यामुळे त्यांनाही ते परवडणार नाही, आप म्हणजे अमेरिकेलाही परवडणार नाही, चीनलाही परवडणार नाही. त्यामुळे आपली लोक ही कामावरती राहणार, त्याच्यामुळे आपल्या कंपन्यांना धोका नाही. दुसरं म्हणजे आपलं मोठं जे आहे ते फार्मा आहे.
आणि फार्मा आपण एवढ्या स्वस्तात त्यांना पुरवतोय की तेही दुसऱ्या देशाकडनं घेणं घेणं त्यांना परवडणार नाही, कारण त्याला फॉर्म्युलेशन्स असतात, त्याच्यानंतर बरेच आर एन डी असतो, त्याच्यानंतर फॅक्टरी सेटअप असतो. तर हे झटक्यात होणं शक्य नाही आणि ते त्यांना परवडणारही नाही. बाकीच्या गोष्टी थोड्या इमटेरियल धरायला हरकत नाही, कारण त्यांचा तेवढा साईज मोठा नाही आहे. तर सांगायचा मुद्दा मला हा आहे की भारत हा आता जागतिक केंद्रबिंदू झालेला आहे. आपण तो घडवलेला आहे. या दुर्दैवी घटनेच्या अगेन्स्ट आपण तो घडवून आणलेला आहे. आपल्या मोदी साहेबांनी हे हेतुपुरस्सर घडवलेलं आहे की जे आपल्याला पूर्वी करायचं होतं पण चान्स मिळत नव्हता, तर या दुर्दैवी घटनेमुळे तो चान्स आपल्याला मिळाला. आणि चान्स नाही म्हणता येणार आहे कारण घटना फारच दुर्दैवी होती, आपल्या सर्वांना त्रासदायक होती ती घटना आणि ती डोक्यातनं जाणारही नाही कधी, आयुष्यभर आपल्याला टोचणी देत राहणार आहे. जसे ब्याण्णवचे बॉम्बस्फोट झाले किंवा सव्वीस अकराला जे ताज उडवलं गेलं, बरेचसे जण त्याच्यामध्ये गेले. तर असे जे दुःखद प्रसंग आहेत, पुलवामाचा आहे, तर हे कधीच विसरले जाणार नाही. तर पण याच्यामुळे आपल्याला एक संधी मिळाली की आपण कोण आहोत, गेल्या दहा बारा वर्षामध्ये आपण काय तयारी केली आहे, लष्करावर जो खर्च केला तो कुठं गेला, हे जगाला दाखवून देण्याची आपल्याला ही संधी मिळाली आणि त्याचा आपण पुरेपूर वापर करून घेतलेला आहे आणि जगाला आपली ताकद दाखवून दिली आहे. आता चीन सकट, अमेरिके सकट, युरोप सकट कुणाचीही ताकद नाही की आपल्या विरुद्ध ब्र काढायची. युद्ध तर खूप लांब झालेलं आहे. आता पुढच्या सगळ्या युद्धांपासून आपण आपला बचाव केलेला आहे आणि शिवाय आपण एका अशा कमांडिंग पोझिशनला आलोय की जग आपलं म्हणणं ऐकून घेईल आणि नुसतंच ऐकून नाही घेणार, तर नव्वद टक्के पॉसिबिलिटी आहे की ते आपल्या म्हणण्याप्रमाणे झुकेल, झुकेल हे नक्की. तर अमेरिकेलाही आपल्या बऱ्याचशा गोष्टी ऐकाव्या लागतील, न ऐकून चालणार नाही. आणि एक प्रबळ राष्ट्र, प्रगत जरी आपण अजून नसलो तरी प्रबळ राष्ट्र म्हणून आपण नक्कीच पुढे जातोय. तर एवढं सांगून थांबतो मित्रांनो. होप सो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला असेल. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलेलं नसेल, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. Good day. Bye.